ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
निवडणुकीमध्ये म्हणजे मी अनेक निवडणुका पाहिल्या, मी स्वतः निवडणुका लढवल्या, काही निवडणुकामध्ये मी नेतृत्व करण्याची भूमिका पण केली. पण ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तेचा किती गैरवापर केला जातो हे मी माझ्या उघड्या डोळ्याने पाहिलं. म्हणजे पोलीस प्रशासन असो किंवा महसूल प्रशासनाने या निवडणुकीमध्ये स्वतः उमेदवार असल्यासारखी भूमिका काही अधिकाऱ्यांनी बजावली. आज ज्या आमच्या धुमाळ परिवाराची घरात येऊन झडती घेण्यात आली त्या गोष्टीचा तर मी निषेध करतो. ज्या रामदास पाटील धुमाळांनी या राहुरी तालुक्यामध्ये अनेक संस्था उभे केल्या, अनेक संस्था उभे केल्या, अनेक कुटुंबाचा आधार म्हणून या ठिकाणी रामदास पाटील धुमाळ आणि त्यांचा परिवार राहिलेला आहे. आज पण या राहुरी परिसरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये एखाद्या कुटुंबाला अडचण आल्यानंतर त्या कुटुंबाला मदतीला धावून जाणारा आमचा धुमाळ परिवार, त्या धुमाळ परिवारातील आमचा एक युवक मित्र मंदार धुमाळ यांची त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने पूर्ण घराची झाडाझडती घेतली जाते, आमच्या महिला वर्गाला वेठीस धरलं जातं. हा प्रकार अतिशय निंदनीय प्रकार झालेला आहे, त्या गोष्टीचा मी निषेध करतो. पण आज आमच्या धुमाळ परिवाराला जो पोलीस प्रशासनाने त्रास दिलेला आहे त्या त्रासाला आम्ही एक ना एक दिवस प्रत्युत्तर दिल्याशिवाय हा निलेश लंके त्या परिवाराचा एक स्नेही या नात्याने मी स्वस्थ बसणार नाही, हाच या ठिकाणी तुमच्या मीडियाद्वारे मी त्यांना संदेश पाठवतो. अहो आज नाना नाही, आमच्या मंदारचे वडील नाही, पण आम्ही त्याचे भाऊ आहे ना. मी असो, आमचं प्राजक्त दादा तनपुरे असो, आम्ही त्याचे भाऊ म्हणून आम्ही त्याच्या नेहमी त्याच्या पाठीशी नाही, त्याच्या पुढे दोन पावलं असणारे आम्ही हा त्या ठिकाणी सांगतो. अहो काही नव्हतंच ना, फक्त आमच्या या धुमाळ परिवारातील आमचा एक युवक सहकारी पुढे चाललाय ना, चांगलं काम करतो ना, युवकांचं संघटन मोठं उभा केलं ना, मग त्या त्याचा त्रास होतो ना त्यांना, म्हणून आमच्या या परिवाराला त्या ठिकाणी घाव घालायचा. म्हणजे आमच्या महिला मंडळींना त्या ठिकाणी एकदम चुकीच्या पद्धतीने वागणूक देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ही एकदम चुकीच्या प्रशासनाचा वापर केलेला आहे. नानांच्या बोटाला धरून त्यांनी राहुरी तालुका आणि राहुरी परिसरामध्ये राजकारण केलं. त्याच नानांच्या परिवारावर जर तुम्ही अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने घाव घालीत असाल तर ही नियती तुम्हाला कधी माफ करणार नाही.
Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, Golden City, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.